विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या जवळजवळ दोन महिने बाकी असताना एका महत्त्वाच्या आणि मोठ्या विश्वसनीय सूत्रांच्या माहितीप्रमाणे आणि त्यांनी केलेल्या सर्वेनुसार राज्यात धक्कादायक आमदार महायुती की महाविकास आघाडीच्या निवडून येतील हे आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये त्या संस्थेने केलेल्या सर्वेमध्ये नेमक्या कोणाला किती जागा आहेत ते आपण सविस्तर बघूया. त्यामध्ये अजित पवार यांचा गट एकूण सात पॉईंट एक टक्के मतदान घेऊन तेरा आमदार निवडून आणण्याची दाट शक्यता आहे. दुसरे राजू शेट्टी एकूण मतदान झिरो पॉईंट सहा टक्के एक आमदार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. तिसरा राज ठाकरेंची मनसे त्यांचे सात आमदार महाराष्ट्रात निवडून येण्याची दाट शक्यता आहे. पुढे वंचित आघाडी मतदान एक पॉईंट पाच टक्के घेऊन जास्तीत जास्त एक आमदार निवडून येऊ शकतो. भाजपा म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे भाजपाला बत्तीस टक्के मतदान मिळेल, परंतु त्यांचे चौऱ्याहत्तरच्या पुढे आमदार जाऊ शकत नाहीत. शिवसेना शिंदे गट एकूण आठ पॉईंट नऊ टक्के मतदान होऊन तेवीस आमदार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. बच्चू कडू यांचा प्रहार पक्ष एकूण एक टक्के मतदान होऊन दोन आमदार निवडून येऊ शकतात. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे यांचे सत्तेचाळीस आमदार व पंधरा टक्के मतदान घेऊन येऊ शकतात. पुढे काँग्रेसचे अठ्ठावीस टक्के मतदान घेऊन सत्तावन्न आमदार निवडून येऊ शकतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष राज्यात एकोणतीस टक्के मतदान घेऊन त्रेसष्ट आमदार निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जर तिन्ही पक्षांचं संख्याबळ पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आणि काँग्रेस यांची एक हाती सत्ता पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात येऊन देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना घरी बसावं लागेल असं दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा आपला अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.